नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवे पदे पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत एक नवीन जी आर आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की अनुसूचित क्षेत्रातील पे पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. यामध्ये मित्रांनो, हा जो विभाग आहे तो सामान्य प्रशासन विभाग आहे, महाराष्ट्र शासन. तर काय आहे संपूर्ण इथं माहिती पाहू शकता. तर इथं प्रस्तावना पाहू शकता मित्रांनो की अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदाबाबत संदर्भाईन अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये फे पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांचा समावेश होता. तर पाहू शकता मित्रांनो की सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांचा हा समावेश होता. तर सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु तो जाहीर झाला नव्हता. सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबविण्याचा सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आणि अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गामध्ये talathi, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षण आरोग्य सेवक, बहुउद्देशीय आरोग्य सेवक या सर्वांगाचा समावेश या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांच्या पदभरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबविण्यात आली होती. तर निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबवल्यामुळे ग्रामपातळीवरील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस पदे गेल्या वर्षभरापासून रिक्त राहिली आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील पेसा गावांमधील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावर विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसे शासनास देखील विविध कल्याणकारी योजना गाव पातळीवर पोहोचविण्याची अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी व आदिवासी बहुल प पेसा क्षेत्रातील गावामध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की यामध्ये शासन निर्णय आहे. तर शासन निर्णयाविषयी इथं माहिती पाहू शकता तुम्ही की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे इथे पाहू शकता की अनुसूचित क्षेत्रात पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेद उमेदवारामधून मानधन तत्वावर नेमणूक करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावीत. तसेच पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील पदाकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही शासन निर्णय इथं पाहू शकता. तसंच पुढेही पाहू शकता मित्रांनो की सदरची परवानगी एकाच प्रकरणात देण्यात असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करण्यात येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्त्याच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती मात्र उमेदवारांमधून संबंधित विभागांनी करावी. तसेच इथं पुढे पाहू शकता मित्रांनो, तर यामध्ये मानधन तत्वावर नेमणुकीची आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी या संदर्भातील आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका या सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनु अनुज्ञा याचिका बावीस एकशे नऊ दोन हजार तेवीसच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करावी. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतक क्रमांकही इथं दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पेसा पदभरतीचा जो काही जी आर आहे तो संपूर्ण आपण पाहिलेला आहे मित्रांनो की यामध्ये talathi, vanrakshak, ग्रामसेवक, आरोग्यसेवक म्हणजे पेसा भरती विषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण पाहिलेली आहे मित्रांनो की यामध्ये संपूर्ण जी आर आपण इथं पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पेसा भरतीविषयी हा महत्त्वपूर्ण जी आर, हा महत्त्वपूर्ण अपडेट किंवा महत्त्वपूर्ण आपल्याला माहिती कशी वाटली मित्रांनो? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.